छत्रपती संभाजीनगर शहरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये MBBSची वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर प्रथम वर्षात वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आज महाविद्यालयात एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी घाटी रुग्णालयाचे अधिष्ठाता शिवाजी शुक्रे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शहरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये MBBSसाठी दरवर्षी 200 विद्यार्थ्यांच्या जागा उपलब्ध असतात. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील या सर्व जागा भरण्यात आल्या होत्या. तर वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विद्यालयात एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड उपस्थित होते. तर या कार्यक्रमाला संबोधित करताना घाटी रुग्णालयाचे अधिष्ठाता शिवाजी शुक्रे यांनी या विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवले, तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
जे आपल्या संस्थेमध्ये म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगरमध्ये दरवर्षी 200 मुलांचे MBBSचे ॲडमिशन होतात आणि या मुलांनी मग 5 वर्षाच्या त्यांच्या करिअरमध्ये या संस्थेमध्ये मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेतल्यानंतर काय करायला पाहिजे आणि कसं वागायला पाहिजे, MBBSचं शिक्षण त्यांना कशा पद्धतीने या ठिकाणी दिलं जातं, याचं सर्व डीन्स ॲड्रेस या कार्यक्रमातून याच संस्थेमध्ये नाही तर जे भारतामध्ये सर्व मेडिकल कॉलेजमध्ये असा कार्यक्रम घेतला जातो, त्याच पद्धतीचा कार्यक्रम याच ठिकाणी आज घेतला गेला. या ठिकाणी जवळपास 193 MBBSच्या मुलांनी आतापर्यंत प्रवेश घेतलेला आहे. त्यातील 104 मुलांनी रिटेन्शन भरलेलं आहे आणि या सर्व मुलांना या संस्थेमध्ये त्यांनी फर्स्ट इयरला, सेकंड इयरला आणि थर्ड इयरला कसं वागलं पाहिजे, एक चांगला डॉक्टर बनण्यासाठी त्यांनी काय करायला हवं, त्यांनी त्यांचं अभिनंदन त्या ठिकाणी करण्यात आलं, त्यांच्या पालकांचं अभिनंदन करण्यात आलं आणि त्यांनी समाजामध्ये जाताना एक आदर्श डॉक्टर, संवेदनशील डॉक्टर म्हणून केला पाहिजे, समाजाची सेवा केली पाहिजे आणि त्यांचं स्वप्न जे पूर्ण झालेलं आहे त्याचप्रमाणे त्यांना आत्तापर्यंत आयुष्याच्या प्रत्येक वळणावर मदत करणारे त्यांचे आईवडील असतील, आजी आजोबा असतील, बहीण भाऊ असतील, या सर्वांनी स्वप्न बघितलं होतं की आपल्या घरातील व्यक्ती डॉक्टर व्हावं, तर त्या सगळ्या गोष्टीची जाणीव करून देण्यात आली आणि अँटी रॅगिंगच्या बाबतीमध्ये त्यांना त्या ठिकाणी व्यवस्थित संबोधन करण्यात आलं. त्याचप्रमाणे या संस्थेमध्ये असलेलं इन्फ्रास्ट्रक्चर, त्यामध्ये लेक्चर थिएटर असतील, प्रयोगशाळा असतील, त्यानंतर ते ज्यावेळेस क्लिनिकलच्या याला जातात प्रॅक्टिसला, तर त्यावेळेससुद्धा त्यांनी कसं वागलं पाहिजे याच्या संदर्भामध्ये सविस्तर माहिती देऊन या कार्यक्रमातून एक चांगला संदेश येणाऱ्या भावी डॉक्टरांना देण्याचं काम आज त्या ठिकाणी करण्यात आलं आहे.